ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 15 फेब्रुवारी वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्रि, म्हणजे उद्याच. तर बघा, हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला हा सण साजरा केला जातो. महाशिवरात्रीची पूजा रात्रीच्या वेळी करणे अत्यंत फलदायी असं मानले जाते. याला चार प्रहर पूजा असं देखील म्हटलं जातं. चतुर्दशी तिथीला प्रारंभ हा 15 फेब्रुवारी 2026 5:04 होत आहे आणि चतुर्दशी तिथीची समाप्ती ही 16 फेब्रुवारीला 2026 दुपारी 5:34 होत आहे. तर बघा, निश्चित काळ हा पूजेचा सर्वात शुभ काळ मानला जातो. रात्री 12:01 ते रात्री 1:01 फेब्रुवारी 2016च्या पहाटेपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये केलेली पूजा आणि अभिषेक सर्वात प्रभावशाली मानले जातात. रात्रीच्या चार प्रहरच्या पूजेची वेळ ही प्रथम प्रहर जो आहे तर तो संध्याकाळी 6:11 ते रात्री 9:23 15 फेब्रुवारीला असणार आहे. द्वितीय प्रहर पूजा जी आहे तर ती रात्री 9:23 ते मध्यरात्री 12:35 असणार आहे. तृतीय प्रहर पूजा ही मध्यरात्री 12:35 ते पहाटे 3:47 असणार आहे. चतुर्थ प्रहर पूजा ही पहाटे 3:47 ते सकाळी 6:59 असणार आहे. तर या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने या चार प्रहर पूजेमध्ये पूजा जी आहे तर ती करायची असते. या दिवशी उपवास सोडायची वेळ जी आहे तर ती सोमवार 16 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 6:59 ते दुपारी 3:24च्या दरम्यान असणार आहे. महाशिवरात्रीचे महत्त्व जर बघायला गेलं तर या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता असं मानलं जातं. अंधारावरती प्रकाशाचा विजय म्हणून हा सण साजरा केला जातो. हा सण अज्ञान आणि अंधारावर विजय मिळवण्याचे प्रतीक आहे. या रात्री ग्रहांची स्थिती अशी असते की मानवी शरीरातील ऊर्जा नैसर्गिकरित्या वरच्या दिशेने प्रवाहित होते, म्हणून जागरण आणि ध्यानाला विशेष महत्त्व असतं. या दिवशी उपवास करावा किंवा फलहार घ्यावा. शिवलिंगावरती पाणी, दूध, दही, मध आणि तुपाचा अभिषेक करावा. शिवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. ते अर्पण करताना पाठीमागचा जो भाग आहे तो शिवलिंगाला स्पर्श करेल अशा पद्धतीने व्हावे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी शिवलीला अमृत वाचणे किंवा भजन कीर्तनात वेळ घालवणे शुभ मानले जाते. या दिवशी काय करू नये? तर पहा, या दिवशी शिवाला केतकी आणि चंपा फुले चुकून सुद्धा अर्पण करू नका. तर हे महादेवाच्या पूजेत तुळशीचा वापर करणं टाळा. पूजेच्या वेळी काळे कपडे अशुभ मानले जातात. त्याऐवजी तुम्ही पांढरे, पिवळे कपडे परिधान केले तरीही चालेल. त्यानंतर बघा, शिवलिंगावर नारळाचे पाणी अर्पण करू नका. नारळाचे पाणी अर्पण केले जात नाही. या दिवशी कांदा, लसूण किंवा मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. आता आपण बघूया की या दिवशी नेमका आपल्याला कोणत्या अशुभ वेळेमध्ये पूजा जी आहे तर ती अजिबात करायची नाही आणि त्याचबरोबर कोणते दुर्मिळ योग जे या दिवशी तयार झालेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर बघा, रविवार हा सूर्यदेवांचा दिवस आहे आणि सूर्यदेव हा आत्म्याचा कारक मानला जातो. भगवान शिव हे सृष्टीचे आधार आहेत. शिवरात्री ही असल्यामुळे शिवसूर्य असा सुयोग तयार होतो. रविवारी जो आत्मशक्ती वाढवण्यासाठी आणि आरोग्य प्रतीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. यावर्षी 15 फेब्रुवारीला अनेक दुर्मिळ योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. यामध्येच सर्वार्थ सिद्धी योग असणार आहे. या योगेत केलेले कोणतेही कृती आणि संकल्प सेवा यशस्वी होणार. त्यानंतर बघा, श्रावण नक्षत्र संयोग आहे. श्रावण नक्षत्राचा स्वामी चंद्र आहे जो शिवांच्या मस्तकावर विराजमान आहे, तर त्यामुळे या काळात केलेली भक्ती मन शांती देते. त्याचबरोबर व्याप्ती योग आहे, एक आध्यात्मिक शक्ती वाढवणारा योग आहे. त्यानंतर चतुर्ग्रही योग आहे, ज्यामध्ये सूर्य, बुध, राहू, शुक्र हे चार ग्रह एकत्र येणार आहेत, ज्यामुळे या दिवसाचे ज्योतिषीय महत्त्व वाढते. त्यानंतर शिववास योग जो आहे तर या दिवशी शिववास योग कैलासावर किंवा नंदीवर असणे शुभ मानले जाते, जे रुद्राभिषेकासाठी सर्वोत्तम फळ मानला जातो. शास्त्रात काही वेळा अशा आहेत ज्या शुभ कार्य किंवा नशीब संकल्प करण्यासाठी टाळल्या जातात. या वेळेत केलेली पूजा ही आपल्याला कोणत्याही प्रकारचं जे फळ आहे तर ते देत नाही. त्यामुळे या कालावधीमध्ये चुकूनही आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाही आहे. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा जो काळ असतो तो म्हणजे राहुकाळ. राहुकाळ हा 15 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 4:47 ते संध्याकाळी 6:11 या काळात राहुकाळ आहे. शक्यतो या वेळेत नवीन पूजेचा प्रारंभ करू नये. त्यानंतर यमगंड काळ असणार आहे. हा दुपारी 12:35 ते 1:59 या कालावधीमध्ये तुम्हाला पूजा जी आहे तर ती करायची नाही आहे. त्यानंतर पुढचा काळ असणार आहे भद्रकाळ. काही पंचांगानुसार पूजेच्या वेळी भद्र असण्याची शक्यता असते, पण महाशिवरात्रीच्या पूजेला भद्रा दोष लागत नाही, कारण शिव हा सर्व दोषांचा नाश करणारा आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये आपल्याला पूजा जी आहे तर ती पूर्णपणे निश्चित करायची आहे. आणि जरी राहू काळ वगळता तुम्ही कधीही शिवस्मरण करू शकत असाल, ती मुख्य पूजा निश्चित काळात म्हणजेच मध्यरात्री करणे सर्वात जास्त प्रभावी ठरते. निश्चित काळ हा जो तर तो सांगितलेलाच आहे, परत सांगते, 12:09 ते 1:01 असणार आहे.
त्यानंतर तुम्ही संध्याकाळी 6:11 राहुकाळ संपला की त्यानंतर रात्रीच्या कोणत्याही प्रहरात पूजा करू शकता. तर बघा, राहू काळामध्ये कोणती सावधगिरी आपल्याला बाळगायची आहे? तर राहू काळात नवीन संकल्प किंवा पूजा न करता फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. बेलपत्र उलटे आपल्याला व्हायचे असते. बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग असतो तर तो शिवलिंगावरती जो खरबुडा भाग आहे तर तो वरती अशा पद्धतीने व्हायचा आहे. आता आपण बघूया की शिवलिंगावरती नेमक्या कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या करू नयेत. तर त्यामध्ये सर्वप्रथम आपण बघूया की शिवलिंगावरती काय अर्पण करावे. पाणी आणि गंगाजल अर्पण करावे, कारण शिव हे अभिषेक प्रिय आहेत. पाणी अर्पण केल्याने मन शांत होते आणि आत्म्याला शांती मिळते. बेलपत्र अर्पण करावे. बेलाची 3 पाने 3 गुणांचे प्रतीक आहेत, ते अर्पण करावे. गुळगुळीत भाग शिवलिंगावरती ठेवावा. दूध कच्चं अर्पण करावे. दूध हे सहारक असून त्यातील उष्णता शांत करण्यासाठी थंड दूध अर्पण करावेत. भस्म, विभूती, धोत्रा, पांढरी फुले अर्पण करावी. आणि शिवलिंगावरती काय अर्पण करू नये तर पहा, त्यात आपण बघूया की काही वस्तू पूर्णपणे वर्ज्य मानलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिला आहे म्हणजेच तुळस, केतकी किंवा केवडा हे फुलं आपल्याला. त्यानंतर बघा, हळद, त्यावरती कुंकू किंवा सिंदूर, नारळ पाणी आणि शंखातले जे पाणी आहे किंवा शंख जे आहे तर ते अर्पण करू नये. त्यामध्ये केतकीचे फुलं आहेत तर ते आणि केवड्याचे फुलं अर्पण करत नाहीत. कारण का ब्रह्मदेवाने जेव्हा शिवाच्या प्रकाशात अंत शोधण्याच्या बाबत खोटे बोलले तेव्हा केतकीच्या फुलाने त्या खोट्या साक्षीत साथ दिली होती. त्यानंतर शिव संतापलेले. तर बघा, तुळस अर्पण करू नये. भगवान शिवाने जालिंदर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. जालिंदराची पत्नी वृंदा तुळसने शिवाला आपल्या पूजे न मिळण्याचा शाप दिला होता, म्हणून शिवाला तुळस अर्पण केली जात नाही. हळद हे सौंदर्याचे आणि स्त्रियांचे प्रतीक मानले जाते. शिवलिंग हे पुरुष तत्वाचे वैराग्य प्रतीक आहे, म्हणून त्यावर हळद चढवली जात नाही. परंतु माता पार्वतीच्या मूर्तीला हळद लावताना तिसरा म्हणजेच कुंकू. हिंदू धर्मात कुंकू हे पत्नीच्या दीर्घायुष्यासाठी सौभाग्याचे लेणं मानले जाते. शिव हे वैरागी तपस्वी आहेत, त्यांना कुंकू अर्पण केलं जात नाही.
महादेवाला अर्पण केलेल्या वस्तू निर्मल्या मानल्या जातात. तर बघा, म्हणजेच त्या कोणीही ग्रहण करायच्या नसतात. आपण सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्यानंतर बघा, जे 4 प्रहर आहेत तर त्या 4 प्रहर पूजेचे मुहूर्तसुद्धा सांगितलेले आहेत. पण ज्यांना संध्याकाळी पूजा करणं शक्य होत नाही तर त्यांनी सकाळी केव्हाही पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त असणार आहेत. तर आता आपण बघूया आणि त्याचबरोबर या दिवशी राहुकाळ जो आहे तर तो कधी असणार आहे तर तेही आपण बघूयात. शास्त्रात राहुकाळ शुभ कार्य किंवा नवीन कामाची सुरुवात करणे टाळले जाते. यामुळे या दिवशी राहुकाळ हा दुपारी 4:47 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. तर या काळामध्ये तुम्ही चुकूनसुद्धा पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची नाहीये. सकाळी पूजा करण्यासाठी राहू काळाची अडचण येणार नाही, कारण तो संध्याकाळची वेळ असणार आहे.
तर सकाळचा जो पूजेचा मुहूर्त आहे, जो शुभ मुहूर्त असणार आहे, तर तो तुम्हाला पहाटे पूजा करण्यासाठी असेल. 5 वाजून तर बघा 5 वाजून 21 मिनिटापासून ते सकाळी 6 वाजून 12 मिनिटापर्यंत असणार आहे. त्यानंतर अभिजित मुहूर्त जो आहे तर तो 12 वाजून 15 मिनिटापासून ते 1 वाजेपर्यंत असणार आहे. तर या दोन शुभ मुहूर्तांमध्ये तुम्ही पूजा जी आहे तर ती नक्कीच करू शकता. अभिजित मुहूर्तात केलेली पूजा ही खूप फलदायी ठरते. शक्य असेल तर अभिजित मुहूर्तात पूजा जी आहे तर ती करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर मंडळी, व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.